शुभ सकाळ मंडळी, शुभ सकाळ मंडळी. काल आपण आंबे आणले आणि त्या आंब्याचं लोणच्यासाठी ते बघा तिथे सुकतायत कालपासनं. हे असे करून ठेवलेले आहेत हळद आणि मीठ घालून ना, ते आजचा दिवस सुकवायला लागतील, आजची रात्र सुकवायला लागेल. आणि उद्याला सकाळी लोणचं घालणार आहे जोशना आणि तीच घालून देणार आहे मला. तर त्यातलेच मी एवढे एवढे असे काढून ठेवलेले, हे बघा असे काल तुम्हाला दाखवले मी, असे काढून ठेवलेले आहेत. एवढे आहेत, अर्धा किलो असतील ना,
अर्धा किलोच आहे.
अर्धा किलो आहे. त्याला आता तिने तोडायला लावल्यात, तीन तीन भाग करायला लावल्यात. का तर तिला काय करायचं, हे बघा असं, हे बघा असं केलंय तिने, तीन तीन भाग केल्यात, तीन तीन भाग करणार आहे.
हे बघ. हा,
आणि मग त्याचं काय करणार, त्याचं करमट्या.
करमट्या
आता जी वाड्यातली आहेत त्यांना माहिती असेल हा ना, तर वाड्यातले भिवंडीचे म्हणजे आपल्या साईडला इथे वाड्या तालुक्यात म्हणजे करतात त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे.
भिवंडीवाल्यांना पण कळेल. हो, आपल्याकडे असतं ते.
आता मी गेली पालघर तालुक्यात जिल्ह्यात, मला काय एवढं माहीत नाही एवढं, नाही मी केलेलं पण नाही एवढं. हे काय ती करते, नेहमीच करते ती. तर ती आज ते आपल्याला करून दाखवणार आहे. ह्याला काही जास्त काही नाही मेहनत मिळत.
काही लागत नाही आणि जेवण चांगलं जातं.
हां, डाळ केली का हे बरं मस्त ना.
हा, मस्त. आणि तूप असेल तर अजूनच छान त्याच्याबरोबर. हे असे सगळे कापून घ्यायचे आणि त्याच्यातला जो कडकपणा असतो ना तो काढून टाकायचा.
बघा हां हां काढून टाकायचं.
हा, नाहीतर मग त्या करमट्या अशा थोड्याशा कडवट लागतात.
हां, ते काढून टाकलं तू?
हो, हे कडक काढून टाकायचं आणि जो मांसाचा जो भाग असतो ना, हो, तोच घ्यायचा.
हां का, तोच घ्यायचा फक्त. मग याला काही तेल पण नाही जास्त लागत.
तेल पण नाही, अगदी एक पळी तेल बस एवढ्या ह्याला
तर ती आता काय घेणार आहे माहिती आहे का तुम्हाला? हा बघा हा मसाला, हा आमचा गेल्या वर्षीचा मसाला आहे.
साहित्य.
तर हा मसाला घेणार आहे मी, ठाण्या पालघरहून आणला थोडासा जेवणाला, तर दहा बारा दिवस आहे ना म्हणून इथे भरून आणला मी डबा. हा मसाला आहे, ही साखर आहे, मीठ आहे, हळद आहे आणि ही बरणी आहे.
हम्म.
आणि थोडंसं तेल घेणार आहे ती, काय एखादी पळीचं एवढं तेल घेणार आहे. एवढ्यातच ती करणार आहे त्या करमट्या, कुरमट्या काय करमट्या एवढ्याच याच्यात कर.
करमट्या पण त्या खायला एवढ्या छान लागतात ना, मस्त लागतात एकदम.
तर मंडळी ते आता मी करते तशाच तुम्ही पण करून बघा आणि खाऊन बघा. अरे एवढा मोठा आंबा होता, म्हटलं कापला कसा जाईल, त्याने कापून पण दिला.
आंब्याचं.
पण म्हटलं घरी बोलली ते करमट्या करायच्या आहेत, तर म्हटलं कशा काय कापतील, पण कापायला कठीण नाही मिळत ना, बरं आहे, एकदम इझी असतो.
नाही नाही, इझी असतं ते एकदम. हे बघ. आणि त्यांच्याकडे ते मशीन असतं ना, त्याच्यामुळे ते फटाफट फटाफट करतात.
हां करतात. हां
आपल्याकडे जरा सुरीने थोडासा वेळ लागतो.
वेळ
आणि ते मोरली असते तर मला मोरलीची सवय आहे आपल्या विळीची.
बरोबर, खाली बसून करायला.
हा, ते विळीवर माझं फटाफट होतं त्या.
तर किती दिवसात तयार होते?
लगेच आत्ता करायचं आणि खायचं रात्री, झटकेपट. आता आपल्याला हे एवढं अर्धा किलोचं संपणार नाही ना, म्हणून आपण बरणीसहित ते ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये, पाहिजे तेवढा खायचं.
हो ना. हां बरोबर.
मोठं कुटुंब असेल तर दोन दोन आंब्याचे एका वेळेस संपून जातात.
मी आता काय करणार आहे, लोणचं आहे ना ते मी घेऊन जाणार आहे. हे करमटे आहेत त्या मावशीला सांगणार तू घेऊन जा, तिच्या घरात सगळ्यांना ते आवडतात ना, आमच्या घरात लोणचं आवडते.
हम्म. मी घेऊन जाणार आहे. आमच्या घरात सगळ्यांना आवडतात.
तिने तिच्यासाठी बरणी आणली आहे, माझी बरणी आहे ही तिने तिच्या घरून आणली. सकाळी घरी गेली होती ती, तिकडनं आणली बरणी, परात आणली, बरणी आणली, कारण एवढी भांडी नाही येत ना इथे, जेवढी गरजेला लागतात तेवढीच आहे तिथे भांडी.
पर परात आणलं. कमी खर्चामध्ये झटपट होणारं लोणचं, काहीही नको.
लोणचं मग काय त्या लोणच्याला जास्त खर्च असतो असं,
मग ह्या लोणच्याला आता बाहेरून आपण मोहरीची डाळ आणतो, ते मसाले आणतो, तेल लागतं भरपूर, लसूण लागतो.
तेल लागते. आता तू कुठलं तेल वापरते याला मस लोणच्याला?
लोणच्याला आपलं जे घरात असेल तर फॉर्च्यून वगैरे किंवा धारा.
हां, मग माझं चालेल ना ते?
हो हो, कुठलं पण माझ्या जे आता जे चालू असेल ते. आता आम्ही गावी करतो तर फ्रीजमध्ये ठेवत नाही, बाहेरच एक एक दोन दोन आंब्याचंच करायचं ना, ताजं ताजं आणि खायचं.
वर बाहेरच बस बस. आमच्या
काही काही लोक काय करतात, असं सगळं मिक्स करून घ्यायचं, तेल फोडणीत टाकायचं, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा आणि ती फोडणी याला द्यायची.
हां याला मग तसं कर ना, तुला पाहिजे असेल तर.
तसं पण छान लागतं. पण आता नको आहे हे, एवढं साधं करते.
नाही नाही, तुला जर हवं असेल तसं तसं कढीपत्ता आहे आपल्याकडे.
गावाला नको, ते गावाला करतात लोक, ते खातात.
हां,
आमच्याकडे असं पण आवडतं.
पण तुझ्या नवऱ्याला आवडेल का हे?
हो वाटतं मेन.
आवडेल ना? सगळी खातात, अक्षय, सपना वगैरे.
हो, अक्षय तर डब्याला पण नेतो.
काय बोलते, चांगलं आहे, आवडते ना.
हम्म, डब्यामध्ये घालून. म्हणून तुला म्हटलं मला लोणचं नको.
आमच्या कल्याणीला ना रंजिताला भारी लोणच्याचं वेळ.
लोणचं आवडतं ना.
हां, त्यांना दोघींना जाम लोणचं. कल्याणीला तर प्रत्येक म्हणजे शाकाहारी जेवण असलं का तिने घेतलंच ते लोणचं.
हम्म, आणि उपवास पण असतात ना ग, आणि श्रावणात तर खूपच लागतं, पूर्ण श्रावण महिना.
मग उपवास असतात ना. हो, श्रावणासाठीच लागतं. रंजिताला पण भरपूर लोणचं आवडते. हां हां, तिला पण जाम लोणचं आवडते.
हम्म. हे बघ, आता आपण याच्यामध्ये जे कडक कडक होतं ना ते मी सगळं काढून टाकलं, कारण ह्याचा उप आ हो, याचा तर खाताच येत नाही ना.
हां, अच्छा, हे आता फेकून देणार? हे फेकून देणार?
नाहीतर कुकरमध्ये आपण जेव्हा डाळ वगैरे लावतो ना, मग तेव्हा हे खाली टाकायचं.
आमसूळपणा.
हा, आमसूळपणा, मग कुकर काळा होत नाही.
हां, आणि डाळीला पण चव येईल, खराब होत नाही.
हो, कुकर असेल तर काळा होतो.
जसं आपण लिंबू टाकून ठेवतो तसा.
हा, किंवा इडलीचं भांडं लावतो, ॲल्युमिनियमचं असेल तर मग त्याच्यात टाकायचं आणि वर भांडी लावायची ढोकळा करताना.
हां, लावायची नाही. पण हे जर आता तू सांगते हे डाळीत जर टाकलंस ना, म्हणजे वरणात तुरीच्या मुगाच्या काय डाळीत, आणि हा, आणि छान आंबट लागते, मस्त लागते.
हा हा, तर टोमॅटोची जागा घेतं ते. हा, बरोबर. मस्त. मी असं हे ठेवून देते आणि कुकरमध्ये, आपल्या ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये खाली टाकायचं.
हां, आता मंडळी बघा मावशी काय करते ते बघा तुम्ही, कशा प्रकारे करते ती.
हे बघ, एक चमचा टाकते.
एक चमचा.
आणि हे ज्याच्या त्याच्या प्रमाणाप्रमाणे, कोणाला जास्त तिखट हवं असेल तर त्यांनी तसं टाकायचं.
हां हां, तुम्हाला जास्त तिखट नाही, मग एक चमचा मसाला टाक.
आम्हाला तिखट नाही जास्त लागत. एक चमचा मसाला टाकला, एक चमचा हळद घालते आणि मीठ ज्याच्या त्याच्या आवडीनुसार, आणि साखर ती पण तुम्हाला किती गोड पाहिजे किती नको आहे, कोणाला ज्याला नको असेल ते नाही टाकले तरी चालते, पण थोडीशी चव छान येते, साखरेने चव वाढते.
हळद चवीनुसार. साखरेने चव वाढते, बरोबर आहे.
तेल तर अगदी थोडंसं लागतं आणि छान मिक्स करायचं तेल टाकून. हे बघ, अगदी कमी लागतं तेल.
एवढंच टाकलं?
हो, पळीभर बस होतं, छोटी पळी.
आणि असं छान मिक्स करायचं आणि अर्धा तास फक्त बाहेर ठेवायचं.
बाहेर ठेवायचंय.
बाहेर ठेवायचं आणि अर्धा तासाने डायरेक्ट बरणीत भरून ठेवायचं.
असं.
छान एकजीव होतं ते. आणि जसे दिवस आता दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, साखर पूर्ण विरघळलेली असते.
मग खाली पाणी होते का?
आ पाणी थोडंसं वळतं मिठाचं.
पाणी मिठाचं दिसते बघ ना किती भारी.
किती छान कलर येतो बघ.
बघ ना,
गरीबाचं लोणचं आहे ते. म्हणजे आपण पहिल्यांदी लहानाचे मोठे असंच लोणचं करून खांजे खाऊन झालो मोठे.
गरीबाचं लोणचं याच्यावरच झालं. बरोबर.
आता लोकांचं सगळं बा असतं ना मोहरीत.
पण याला चव लागत असेल मंडळी, खरंच करून बघा तुम्ही.
खूप छान लागते, खूप छान लागते.
मी अजून खाल्लं नाही, पण आता आहे तोपर्यंत तिथे ज्योत्स्नाकडे एका दिवशी तरी घेऊन खाईल जेवणाबरोबर.
हम्म. खूप मस्त लागतं. आता मी अर्धा तास असं ठेवते.
असंच ठेवायचं,
हा, असंच ठेवायचं आणि अर्ध्या तासाने डायरेक्ट बरणीमध्ये भरून ठेवायचं.
भरायचं. हां, असं.
याच्यासाठी परात घेऊन आले मी. हा, कारण ते पातेल्यामध्ये ना व्यवस्थित मिक्स नाही करतायत. असं करून पण ते कसं खालचं खालीच राहतं ते.
आणि मस्त मिक्स झालं ग, हे बघ भारी एकदम, एक नंबर.
मग हे बघ, खूप छान. हे बघ किती सडसडीत.
मग आता आपण भरायचं नाही, माझा विचार होता भरून ठेवलंस तर कसं.
थोडंसं अर्धा तास राहू दे, हवा लागू दे त्याला.
अच्छा, काय काय याला बोलतात?
हा. हा, <laughs> करमट्या.
खरवट काय ग? कर करमट्या.
हा,
झटपट करमट्या केल्या की तुझ्या नवऱ्याला आवडतात, तुझ्या पोराला आवडतात, तर मग कमी खर्चात मग तीन किलो आणले, तिला ते अर्धा किलो काढून ठेव, त्यांना आवडतात ना तर ते तू अर्धा किलो करून दे, लोणचं मला करून दे बस.
कमी खर्चामध्ये.
तिच्या जसं पोरांना आवडतात तसं माझ्या सुनांना पण लोणचं आवडते भरपूर.
हे बघ, धर.
हां, नाही तिखट नाही मी खात.
तिखट नाही लागणार, तिखट नाही लागणार बघ, तिखट अजिबात लागणार नाही. त्याच्या साखरेचं हे आहे ना.
हां ग सबुरी जे इकडे.
बघ,
हां ये ये.
मस्त लागतं ना. तिखट नाही ना झालं?
आई शपथ,
एकदम मीडियम.
हम्म.
आंबा पण आंबट नाही मिळत ना,
हम्म. आंबट गोड आहे एकदम मस्त.
आंबट गोड आहे.
एकदम भारी. हे तुझ्या नव हे तुझ्या नवऱ्याला आवडते असं.
आता रंजिताला थोडंसं काढून ठेवते ते लोणच्यापेक्षा ह्या आधी घेईल.
तुला नाही तू ते बघ लोणचं रंजितानं कल्याणीसाठीच करायला लावलंय ते, त्यांनाच आवडते लोणचं जास्त. ती सांगते मला लोणचं नाही आवडत, तिच्या घरात हे असं आवडते.
असं आवडतं आम्हाला.
नुसतं डाळ भात आणि हे पण मस्त लागतं.
मस्त लागतं. डाळ भात घ्यायचा, तूप घ्यायचं आणि त्याच्याबरोबर ह्या करमट्या घ्यायच्या.
आणि हे
पापड नको, काहीही नको जेवणाबरोबर.
मस्त एकदम छान आहे.
मस्त.
अगं त्या दिवशी पण तसंच झालं. मागच्या फेरला मी आलेली बघ, तेव्हा रोहननी आणलं कोळंबी, कोळंबी ना कोळंबी ही शाळेवर गेलेली, परीक्षा चालू होती पोरांची.
हो, कोलंबी.
तर हिने आदल्या दिवशी आलेली मला भेटायला, तिने एवढा मोठा असा आंबा आणून ठेवला. मला सांगते उद्या मी आली ना का तुला छान करमट्या करून देते. म्हटलं चालेल. मग दुसऱ्या दिवशी रंजिता आली, आदल्या दिवशी मी आली होती ना, दुसऱ्या दिवशी रंजिता आली. तिने फ्रीज उघडला, त्यात आंबा आहे ना, त्यात तेवढ्यात रोहननी कोळंबी आणली. म्हटलं रंजिता कोळंबीत काय टाकू गं, कारण ती पुण्याला जायची होती ना ह्याला.
आपला कार्यक्रम होता तेव्हा
हा हा
सोहळा. हा,
सोहळा होता, तर म्हटलं कोळंबीत काय तो आई आंबा आणि कोळंबी करूया का? म्हटलं का गं बाई आंबा कुठला आणला, फ्रीजमध्ये आहे. मग तो मावशीने म्हटलं तर करमट्या का काय करायला आणलाय, जाऊ दे मावशीला सांगू आपण परत आणू, आंबाच टाका. ना मावशी पण आली जेवायला. क कशी झालेली का भाजी आंबा ना कोळंबी?
मस्त झालेले एकदम.
रंजितांचा नुसता ताव मारलेला एवढा तिला.
ताव म्हणजे तिने तो बाठा असतो ना, तो पण मोठा चोखायला घेतलेला तो. मी म्हटलं काय ग काय चोखते, म्हणे ओळखाव मावशी.
अरे
म्हटलं अगं आंब्याचा बाठा आहे. <laughs>
अगं वेड्यासारखी खाते ते आंब्याचा बाटा, अशा म्हणजे कैरीचा बाटा, एवढा तिला आंबा आवडतो.
हो हो,
तर नुसता हा नुसता कोळंबीत आंबा टाकला मी तरी आवडीन जेवली आणि जेवून गेली.
तिला आंबा खूप आवडतो.
मग जेवून गेली का आपल्याला पण बरं वाटते ना. मग तेवढे आंबा आणि कोळंबी जेवली ना लगेच तयारी केली ना पुण्याला. तर तो तेव्हा ते करायचं राहिलंच मग ते, ते तिने आज केलं ते ना.
मस्त झालं, एकदम छान आहे.
मस्त ना. आणि झटकेपट अर्ध्या तासात.
झटकीपट, काय वेळ पण नाही. हा.
हा, काही वेळ नाही लागत.
आमच्या घरात हे लोणचं असं खात नाही. रोहनला पण विकत लोणचं आवडते, फक्त हे करायला लावले ते रंजिता आणि कल्याणीसाठी, त्यांनाच लोणचं.
ती सांगेल मग.
किती जीव आहे सुनांच्यामध्ये ना.
जी जीव असं नाही, त्यांना आवडते असं डाळ केली ना तरी लोणचं घेऊन जेवतात ते.
मग आवडतं.
अरे तुला माहितीये काय, आपले हातपाय अडले तर सुनाच करणार आहे.
असं माझ्या करणारच आहेत सुना, सुना माझ्या करणार,
हो
हो मग
प्रश्नच नाही.
हो. कल्याणी, अरे
तुमचं ना हे सांग ना, तुमच्यासाठी
एकशे एक वर्ष आयुष्य आहे बघ.
सौ साल जिएगी.
तुमच्यासाठी
हॅलो. हा, शंभर वर्ष किती जगायचं? शंभर दीडशे.
लोणचं.
आमच्या पण घे ग बाई दहा दहा.
नको बोलते एवढे. अरे आता आम्ही तेच बोलत होतो आणि तेवढाच फोन आला तुझा. उचकी लागली ना, उचकी लागली.
अगं बा,
अरे बापरे.
मी आता त्यांची गोष्ट काढली तर तिला उचकी लागली ना. आता तिला फोन आला कल्याणीचा. हा बघा,
माझे पण घे ग दहा घे माझे पण वर्ष. कल्याणी माझे पण दहा घे. लोणच्यावर दहा वर्ष फ्री.
नाही नाही, नको एवढे.
अगं करमट्या केल्या करमट्या.
करमण्या केल्या सर.
हो, हे बघ ताटात घेऊनच आहे मी समोर.
आता तू व्हिडिओ कॉल केला असं दाखवलं असतं.
हा, थांबा करते.
अय्या कर कर कर.
बघ कलर बघ, एकदम छान.
तो एक नंबर कलर आलाय. हा माझा या वर्षीचा मसाला आहे.
हा, त्याच्यामुळे तो एकदम हे आहे ना, लाल भडक आहे.
हा आत्ताचाच आहे ना तो, लाल भडक आहे.
हा हा, दिसलं दिसलं, छान छान कलर तर मस्त आलाय.
मस्त आलाय ना. हा, झटकेपट.
हे सांग हे सांग काय लोणचं, ते
मस्त दिसतो कलर.
हा, आणि हे बघ उद्यासाठी हे होणार आहे तुझं आणि रंजिताचं लोणचं.
लोणचं दाखव तुमचं.
हा, तेच मी सांगत होते, आता लोणचं सुकवायला सुकवणार कुठे, फॅनवरती?
हा, फॅनवर रात्री टाकल्यात. आजची रात्र कर सुकवते आणि उद्या करते सकाळी.
हा.
हा, पण हे करमट्या माझ्यासाठी आहेत हा.
हा
<laughs>
आम्हाला टेस्टिंग साठी द्या आम्हाला.
टेस्टिंग साठी पण त्याला चार्ज लागेल हा.
एक तारखेला येणार आहे ना?
तू येणार आहे ना एक तारखेला?
का?
हो मग येणारच.
हा, मग एक तारखेला येणार, मग टेस्टिंगसाठी मिळतील.
टेस्टिंग कर. हे काय कोळंब्या बघा मंडळी, कोळ आ दाखव कोळंबी किती मोठी आहे दाखव.
आता प्रसाद झोपले तर म्हणजे प्युअर प्रसाद.
मोठ्या मोठ्या आहेत. आता त्यात काय टाकणार आहे?
नाही, ते बोलले फ्राय करायला डाळ भात आणि कोलंबी फ्राय.
असं असं असं. तर आता ह्या बघा करमट्याला मसाला वगैरे लावून झालाय, मसाला हळद मीठ सगळं लावून झालंय. आणि हे बघा कसं पाणी सारखं वळलंय. पंधरा ते वीस मिनिटच झाल्यात. आता तिला म्हणजे आता बरणीत भरून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे या करमट्या झालेल्या आहेत. हे बघा, आणि पाणी वळलं ग, खरंच वळालं.
हो, मीठ असतं ना त्याच्यामध्ये
हे बघ, हा कलर काय आला, एक नंबर कलर आहे.
आणि साखर असते, त्याच्यामुळे ना आंबट गोड छान लागतं.
आणि खाऊन बघितली काय छान लागलं, मस्त.
हो
तर आता हे भरून ठेवते ना तू?
हो, हे आता भरून ठेवते ना बरणीमध्ये.
हां घे आता हे भरून ठेव बरणीत.
आपली ही करायची ना घोडमाळची आहे अशा करमाट्या.
हां
मग त्याच्यामध्ये कसं का फक्त हळद मीठ घालायचे.
हां पण बरणी पण एवढी मोठी असायची ना, आवणी लाणीला लागायचं ना भात, आवणीला लाणीला जेवणाला द्यायला शेतावर, तेव्हा लागायचं ना ते.
मोठी असायची. हो हो, तेच शेतावर लागायचे. भरपूर झाल्या.
आता कमी होतील ना आता, की तेवढ्याच राहतील?
नाही नाही, त्या तेवढ्याच आहेत, त्या नाही कमी होत.
नाही ना
नाही
करमट्या आता किती दोन तीन दिवसात बघायच्या काय?
नाही नाही, आता उद्यापासून खायला सुरुवात.
मग खायला सुरुवात.
हो.
तर मंडळी अशा प्रकारे ह्या करमट्या केलेल्या आहेत. फक्त मसाला हळद मीठ हे घालूनच तेवढंच घातलेले, त्याच्यावरती काहीच केलेलं नाही मग. पण आता आत्ता लगेच खायला पण अगदी रेडी होतात अशा करमट्या असतात. तर ह्या आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि जोशनाने केलेल्या ह्या करमट्या कशा वाटल्या तुम्हाला तेही क कमेंट करून सांगा. आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मंडळी. आणि बाय.
बाय.